नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat T V YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला पाऊस पडला की कुठलं पीक घ्यावं हे देखील खूप महत्त्वाचं असतं, कारण प्रत्येक शेतकरी हा जवळजवळ ह्याचं त्याचं बघूनच केलं जातं आपल्या शेतामध्ये पीक. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जवळजवळ गेल्या वर्षी देखील कांद्याला चांगल्या प्रकारे मार्केट राहिलं होतं. जवळजवळ कांदा पन्नास पंचावन्न रुपये साठ रुपयापर्यंत किलो गेला होता. तर ह्या वर्षी देखील कांद्याला चांगल्या प्रकारे मार्केट टिकून आहे. त्याच्यामुळे ज्या वर्षी कांद्याला मार्केट राहील त्या वर्षी शेतकरी मित्रांनो टोमॅटो हा पीक आहे, ह्या टोमॅटोला शंभर टक्के मार्केट राहत असतं. त्याच्यामुळे ज्या काही शेतकऱ्यांनी पाऊस पडल्यावरती टोमॅटोचं उत्पादन घेतलं आहे त्या शेतकऱ्यांचं जास्त पाऊस काही ठिकाणी झाला आणि त्याच्यामुळे टोमॅटोचं देखील नुकसान झालं आहे. कारण टोमॅटो पीक हे असं आहे की जास्त पाऊस असला की त्याचं नुकसान देखील होतं. शेतकरी मित्रांनो, टोमॅटोचं पीक करत असताना आपली जमीन ही निचऱ्याची असणं गरजेचं आहे खूप. आणि टोमॅटोच्या पिकाला सगळ्यात महत्त्वाचं, जी शेतकरी सतत तरकारी करत असतात त्या शेतकऱ्यांकडे बांबू, तार, सुतळी वगैरे ही सतत असते. कारण एकदा आणलेली ही वस्तू ती सतत त्या शेतकऱ्यांना उपयोगी पडत असते टोमॅटो पीक घेण्यासाठी. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी ह्या वर्षी टोमॅटोचं फळ टिकवलेलं आहे ते त्या शेतकऱ्याचं चांगल्या प्रकारे पैसे देखील होणार आहेत. कारण जसा कांद्याला बाजारभाव वाढेल तसा टोमॅटोला देखील बाजारभाव वाढणार आहे. ज्या शेतकऱ्यांकडे आता सध्या टोमॅटोचा फळ आहे तो सांभाळणं देखील खूप गरजेचं आहे. सध्या टोमॅटोला जरी पंचवीस तीस रुपये जरी बाजारभाव असला तरी दिवसेंदिवस ह्याचा बाजारभाव वाढू शकतो, कारण सततच्या पावसामुळे हे टोमॅटो पीक येणं देखील खूप अवघड झाले. सध्या तुम्ही बघू शकता शेतकऱ्यांनी कशा प्रकारे टोमॅटोचं उत्पादन घेतलेलं आहे. अगदी छोटासा बेड केलेला आहे आणि छोटासा बेड केलेला आहे. आणि हा ही रान जे आहे सगळ्यात महत्त्वाचं निचऱ्याचं रान आहे. ह्या वर्षी टोमॅटोला माल देखील कमीच लागलेला आहे, त्याच्यामुळे बाजारात देखील तेजीत चांगल्या प्रकारे क्वालिटीचा माल जर असला तर तेजीत विकला जातोय. त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी जर अजून काही शेतकऱ्यांनी टोमॅटोचा फळ केलेला असेल तर त्याला चांगल्या प्रकारे आपदून म्हणा, त्याला फवारण्या करून आपला फळ कसा चांगला येईल ही देखील खूप महत्त्वाचं आहे. सध्या या शेतकऱ्यांनी मी तुम्हाला आज खास आवर्जून दाखवत आहे की कमी पाण्यावरती देखील खूप चांगल्या प्रकारे उत्पादन घेतलेलं आहे. ही टोमॅटोची लागवड अगदी लवकर केली होती, म्हणजे जवळजवळ पाऊस पडला की लगेचच ह्याची लागवड केली होती आणि पाणी कमी असताना देखील नंतर पाऊस जास्त पडला पण कमी पाण्यावरती टोमॅटो चांगल्या प्रकारे येत आहे. अशा पद्धतीने या शेतकऱ्यांनी टोमॅटोची लागवड केलेली आहे. आणि सध्या बाजारभाव आपल्या शेतकऱ्यांनी एकच ओळखायचं, ज्या वर्षी कांद्याला बाजारभाव राहतील त्या वर्षी नक्की टोमॅटोला देखील बाजारभाव राहत असतो. त्याच्यामुळे आपल्या शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने आपण टोमॅटोचं देखील उत्पादन घेणं खूप गरजेचं आहे. कारण टोमॅटो पीक ही असं आहे की भरपूर माल निघतो आणि पंचवीस ते तीस रुपयांनी जर बाजारभाव सापडला तर चांगल्या प्रकारे पैसे देखील होत असतात, कारण टोमॅटोला वजन देखील भरपूर असतं. तर कारण जे आपण जी काय शेतकरी बारमाही तरकारी पिकवत असतात, मग टोमॅटो असो, दोडका असो, त्यांनी जी बांबू तार वगैरे ह्याच्यासाठी जी एकदाच भांडवल गुंतवलेलं असतं तर ती फायद्याचं देखील होतं. कारण टोमॅटो ही पीक असं आहे की शेतकऱ्याला कधीही लखोपती करू शकतं. त्याच्यामुळे ज्या काही शेतकऱ्यांनी टोमॅटोचं प- फळ ह्या वर्षी केलेलं आहे, जरी तुम्हाला सध्या त्याच्यावरती काही शेतकऱ्यांचं मन बसत नाही, फळ खराब आलं आहे, असं झालं आहे, रोग पडलेला आहे, पण त्याला जर आपण चांगल्या प्रकारे कष्ट करून आबदलो, रोगराई फवारा केली तर नक्की चांगल्या प्रकारे ह्या वर्षी देखील शेतकऱ्यांचं चांगलं टोमॅटोचं उत्पादन निघून पैसे देखील होत असतात. तर अशा पद्धतीने ज्या शेतकऱ्यांनी टोमॅटोचं उत्पादन घेतलं आहे त्या शेतकऱ्यांनी, कारण का सांगण्याचं कारण एकच की शेतकरी मित्रांनो, अजून कांद्याचं बाजार ही वाढतच राहत आहेत. आता सध्या कांद्याचा भाव जवळजवळ पाच हजार रुपये क्विंटलवर गेले आहेत. नक्की टोमॅटो देखील चांगल्या प्रकारे विकणार आहे. तर अशा प्रकारे आपण टोमॅटोचं देखील उत्पादन चांगलं घ्यावं. तर मी तुम्हाला आज संपूर्ण हा फळ दाखवत आहे. अगदी निचऱ्याचं रान आहे, बार छोटं छोटं बेड काढलेलं आहेत. याच्यामध्ये त्यांनी दहा सव्वीस, अठराशे चाळीस आणि गोळी सुपर अशा प्रकारे खतांचा बेसळ डोस देखील वापरलेला आहे. ह्याला कुठलं शेणखत नाही, दुसरं काय सुद्धा नाही, फक्त असं रासायनिक खतावरती ही देखील पीक आलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.